गार गार भारी वाटायला, घरात तर लई गरम. गाईचं आणि ताजं काढलेलं दूध ते लोक देतात. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे मस्त मजेत असाल. आम्हीही छान आहोत. आणि मंडळी, सकाळी एवढी गडबड आहे ना की रात्री soham बोलला होता मला, आई की उद्या मला सकाळी पनीरचा पराठा कर नाश्त्याला. मग मी ठरवलेलं आणि काय झालं, आज त्याला जायचं आहे अश्विनी हॉस्पिटलला. त्याचं जे कांजूरचं काम झालं त्याच्यामुळे आता दाताची ट्रीटमेंटसाठी त्याला अश्विनी हॉस्पिटलला जायला लागतं आहे. आणि अश्विनीला जायचं म्हणजे ना सकाळी सकाळी घरातून सात वाजता निघलं तर कुठं तर नऊ साडेनऊपर्यंत आपण पोहोचतो आणि मग तिथं नंबर वगैरे लावायला लागतो आहे. हे असं खूप अशी मोठी प्रोसेस आहे. आणि सकाळी की नाही मला उठायलाच उशीर झाला. आता म्हटलं काय करायचं, पण हा पराठा जो आहे ना ह्याला काही जास्त वेळ लागत नाही. सगळ्यात उठल्या उठल्या आधी मी की नाही पीठ मळून घेतलं आणि म्हटलं आज पराठा करायचाच <laughs> कुठल्याही परिस्थितीत. काय एवढं सोपं असते, पटपट कांदा बिंदा सगळं कापून घेतलं आहे आणि एकदम बारीक किसणीनं की नाही पनीर होतं ना ते कापलं. पनीर जर फ्रीजमधलं काढून आपण पटकन किसायला घेतलं ना तर मलाई पनीर जरी असलं तरी पण पटकन असं किसलं जातं आहे, कारण ते थोडंसं हार्ड असतं आहे. आधी मी व्यवस्थित हे किसून घेतलं आणि मग ह्याच्यामध्ये सगळे आता मसाले घालणार आहोत आपण. किती गडबड असली ना तरी पण तुम्ही हा पराठा लवकर करू शकताय. मी अगदी पंधरा ते वीस मिनटात हा पराठा करून घेतलेला आहे. पाच मिनटं लागली मला पीठ मिळायला आणि सगळं मिक्सचर वगैरे तयार करायला. तर याच्यामध्ये काय काय मसाले घालणार आहे बघा मी. तर सगळ्यात आधी मी घालणार याच्यामध्ये हळद, चवीनुसार घालायचं मीठ, आणि जास्त मीठ घालायचं नाही, थोडं कमीच घालायचं हा, कारण की थोडासा असा छान पराठा लागतो. तर मीठला तर खारट खारट होतोय. आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे, आमचं कोल्हापुरी थोडंसं लाल तिखट घातलं आहे. आमचूर पावडर न घा चुकता म्हणजे घालायची, तुमच्याकडे नसेल तर चाट मसाला घातला तरी चालेल. थोडेसे धने जिरे पावडर आणि मेन इन्ग्रेडियंट आहे याच्यामध्ये ओवा. ओवा घालायचं विसरायचं नाही, ओवा घालायचाच. ओव्याने इतकी छान टेस्ट येते ना ह्या पराठ्याला, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि मिरची घातलेली आहे. मी जास्त काही मिरची नाही आहे कारण लाल तिखट पण वापरलं आहे. तुम्हाला जर आवडत नसेल किंवा एकदम लहान मुलांना देणार नसेल टिफिनमध्ये तर नाही घातला तरी चालेल. आणि कुठलाही पराठा करताना खूप सारी कोथिंबीर घालायची. आणि ह्या पराठ्याला पाणी बिणी काही सुटत नाही बरं का, आपण स सोबतच मीठ घालायचं. खूप छान अगदी मस्त होतो, अगदी व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं. इतका खा खाताना एकदम असा क्रीमीसा असा पराठा लागतो हा. म्हणजे असा तुमच्या तुम्ही काही जरी नसेल, म्हणजे तुमच्याकडे दही नसेल, काही नसेल, का सॉस जरी नसेल ना तरी खाल्ला तरी मस्त लागतो.
इतक्या गडबडीत ना ह्यांनी जर मला म्हटलं नसतं तर झालं नसतं माझं. sohamने मला म्हटलंय ना, पोरं असली ना आणि त्यांनी काही फरमाईश केलेली असली माझ्याकडे आणि तर ती माझ्याकडे झाली नाही असं होत नाही. म्हणजे मला जितकं जमतंय ना तितकं मी करते, कारण की ती जेव्हा नसतात नाही तर तेव्हा त्यांची खूप आठवण येते आणि मग काही काही पदार्थ असे बनवूच वाटत नाहीत मला. मग एकट्यासाठी किंवा ह्यांच्यासाठी आम्ही दोघं पण म्हणतो आम्ही जाऊ दे असू दे चल अस जे असेल ते आम्ही खातो. पण की नाही पोरांनी असं कधी म्हटलं आणि कधी ते माझ्याकडून झालं नाही. म्हणजे आज नाही झालं तर मी उद्या तरी करतेच. पण हल्ली की नाही थोडंसं तब्येत व्यवस्थित नसायची, त्याच्यामुळं थोडंसं डॉलू आलेली तेव्हा म्हणजे मे महिन्यात बरीच तब्येत खराब होती. मी व्हिडिओजमधून ते दाखवलेलं नाही आहे, पण बरीच माझी तब्येत खराब होती, खूप खूप खूप. म्हणजे ते मला सांगता येणार नाही, ते आता शब्दात व्यक्त करता येणार नाही, इतके माझे पाय दुखले आणि इतका मला त्रास झाला. पण आत्ता की नाही खरं सांगते तुम्हाला, आमच्या साहेबांनी मला इतकी मदत केली ह्या म्हणजे ह्याच्यामध्ये ना, दररोज माझ्या पायाला तेलानं मालिश करून देतात ते दररोज. मी कधी ते शूट केलेलं नाही आहे, पण ते खूप म्हणजे त्यांची खूप हेल्प झालेली आहे मला. आणि म्हणून मी आता थोडी बरी आहे. आता माझे थोडेसे पाय दुखायचे कमी झालेले आहेत बऱ्यापैकी, म्हणजे मला सत्तर ऐंशी टक्के फरक पडला आहे. तरी पण मला जास्त असं उभं राहत नाही. फि- असं वॉकिंग वगैरे केलं तर काय फरक पडत नाही, म्हणजे जास्त दुखत नाहीत, पण जास्त असं किचनमध्ये जास्त उभं राहत नाही त्याच्यामुळं की नाही. पण आमचा soham पण मला मदत करतो, पोरं आमची मदत करतात मला, असं नाही आहे की डॉलूपेक्षा पण आमचा soham मला मदत करतो. एक दिवस त्याच्याविषयी थोडंसं व्यक्त होईल मी, आता आहे थोडासा जास्त मला इमोशनल व्हायचं नाही आहे. तर चला मंडळी, भरपूर सारं सारण भरायचं आणि असा छानसा पराठा करून घ्यायचा. त्याच्यापुरतेच मी दोन तीन पराठे केलेले. मग बोलला सकाळ सकाळी एवढं भूक पण नसते, पण मग नाश्ता करून गेलं की बरं असते, कारण दाताच्या ट्रीटमेंटला कसं आहे पटकन जाऊन नंबर लागतो आणि तिथं काही खायलाच मिळत नाही. मग दातात एकदा जर ट्रीटमेंट केली ना की मग ते एक दोन तास काही खायचं नाही म्हणतात. म्हटलं त्याला असं होते मला माहिती आहे, त्याच्यामुळं तू खाऊनच जा. घरी आली ना पोरं <laughs> तर त्यांचं सगळं बिघडतं आणि आपण पण त्यांना जरा जास्तच हे करतो, त्याच्यामुळं की नाही थोडं होऊन जातं. त्याचा रुमाल विसरला, म्हटलं जा आता घेऊन ये तुझं, तू वाळत घातलाय तिकडे. आणि एवढं करता करता बघा सगळं त्याचं जे नाश्ता वगैरे होईपर्यंत साडेसात वाजलेले आहेत. बघा कशी दिसते, जात कशी दिसते ते बघत बसू नको. साडेसात वाजले तरी पोरगं अजून इथंच आहे. आठची गाडी मिळणार याला ना सुमो, तुला वर. आता तुम्ही म्हणाले हे कुठं चाललेलो आहोत. डायरेक्ट soham अश्विनीवरून आला, दुपारी लवकर आला तो, त्याचं लवकर काम झालं त्याच्यामुळे त्याला दोन तीन वाजले होते यायला. थोडा एक तासभर रेस्ट केला आणि संध्याकाळचे पाच साडेपाच होत आलेत. त्याला बोलले मी चल soham थोडंसं फिरून येऊया, कारण त्याला घेऊन मी कुठं फिरायला गेलेलं नाही इकडं. म्हणजे जिकडं मला जायचं असतं ना तिकडं ह्यांच्यासोबत काय मला जमत जात जमत नाही म्हणण्यापेक्षा की नाही ह्यांना कधी कधी वेळच नसतोय. आणि आले तर झोपले तर मला असं वाटतं की आता उठ कधी उठवायचं. आणि हा पाऊस आज तर थोडा कमी होता पाऊस, त्याच्यामुळे म्हटलं चल sohamला माझ्या एका आवडते ठिकाणी तुला दाखवते. आणि खूप छान इकडं मला फिरायला जायला आवडतं. असंही आम्ही आधी जायचो, पण आता थोडंसं हल्ली कमी झालं आहे.
तर मंडळी, आम्ही चाललेलो आहोत नवीन जो badlapur Panvel highway झालेला आहे तिकडं. आता डीमार्टच्या पुढं जायला लागतं, म्हणजे बदलापूरला जायला लागतं त्यासाठी. आणि हा हायवे रोड जो आहे ना तो झालेला नाही अजून पूर्ण काम त्याचं, पण खूप छान आहे आणि तिकडं लोकं खूप फिरायला जातात. ते इतके छान आहे ना तिकडं वातावरण, इतकं खाण्यासाठी पण इतके हे झाले. आता नवीन बिल्डिंग इतक्या झाल्यात तिकडं, बापरे काही विचारूच नका. तुम्ही बघू शकता इकडचा एरिया.
सुमाका पाणीपुरी.
अंबरनाथला राहणाऱ्या लोकांना किंवा बदलापूरला इथं राहणाऱ्या एरियामध्ये लोकांना माहितीच आहे. तर कसं जायचं बघा, इथून राजेशाही हॉटेल आहे आणि मॅकडॉनल्ड्स आहे ना, तिथून असं क्रॉस म्हणजे तिथून असं वळण घ्यायचं आणि सरळ पुढं जायचं. इतक्या नवीन इतक्या बिल्डिंग झाल्या तिकडं. आणि तुम्ही इकडं जर गेला नसाल, ज्यांनी इथून म्हणजे जवळची जी लोकं गेली असतील किंवा बघत असतील माझे व्हिडिओज त्यांना माहिती असेल, इतकं छान आहे ना. आणि इन फ्युचर जाऊन की नाही इकडं खूप सुंदर होणार आहे. इकडं तुम्ही लोकांची गर्दी बघू शकताय, किती लोकं गाड्या घेऊन येतात फिरायला. आणि इकडचे स्टॉल्स खूप सारं इकडं काय काय खायला आहे. आणि पावसाळ्यात तर लोकं भयानक गर्दी करतात इकडं, कारण की वातावरणच इकडं असं आहे. आणि इकडं पाऊस भरपूर पडला आहे बघा, इकडं पाऊस खूप झाला. आम्ही चाललो होतो गाडीवर तेव्हा जरा जरा येत होता, जास्त नाही. पण बघा इकडचं तुम्ही बघू शकताय पाऊस किती झालेला आहे. आणि सिनरी तर इतके भारी भारी सेल्फी काढायला किंवा इकडं थोडंसं चेंज म्हणून फिरायला खूप लोकं येतात. आणि जर तुम्ही इथं जवळपास असाल ना तर पक्का इकडं फिरायला जा आणि इथला आनंद घ्या.
तर मंडळी आम्ही आलेलो आहोत असं फिरायला इकडं थोडं. जो तलाव आहे मागं, इकडे उन्हाळ्यात यायला मजा यायची, पण उन्हाळ्यात काय यायला जमलं नाही. म्हटलं sohamला चल जाऊया जरा फिरून पण येऊया, असं पण कंटाळा आलाय. तर माऊली तलाव Shirgaon.
इकडं की नाही आमची डालू लहान असताना लई यायचो आम्ही. सुमो आलेला, तू यायचा, तू नाही, डालू लई यायची. आणि ह्या तलावामध्ये की नाही, तलाव म्हणजे छोटंसं हे आहे, ह्याच्यामध्ये असं बोटिंग केले. तेव्हा वीस रुपयाला होता, आता काय माहिती कितीला आहे. पण तेव्हा बोटिंग करायची आमची डालू इथं. <laughs> ते जुनी गोष्ट झाली ना, जुनी झाली. इथे पण ढाबा होता, हाय काय अजून पण हाय की. पांढरे बदक होते नुसता मासे पकडतात ना, बराच मोठा. शेतातलं सगळं पाणी ते तिकडून यायला लागले बघा. शेतातलं इकडं पूर्ण, इकडं पण त्या कोपऱ्यामध्ये पण आहे तिकडं. पण तलाव बघूया केवढा मोठा आहे, भरपूर मोठा तलाव आहे. पावसाळ्यात तिकडे यायला भरपूर पाऊस पडला तर कसं आहे ना, इकडं अंबरनाथ एवढा पाऊस नाहीये. म्हणजे आम्ही आता येताना वाटेत बघितलं, इकडे बराच पाऊस पडलाय. आणि आता पण आभाळ आलं भरपूर जरा गार गार भारी वाटायला. घरात तर लई गरम होलंय. चल जाऊया इकडे जरा. असं आम्ही लेटच आलो, सात वाजले ना मग आता सात वाजले. ह्यांनी आलेत, यांना म्हटलं आम्ही जातो, तुम्ही झोपा. आता दाखव, लाईट लागल्यानंतर इकडे दाखव. हॅलो, त्या लाईटामध्ये किती छान दिसते बघ.
रिटर्न चाललेलो आहोत आता. आणि आम्ही काही इथं खाल्लं नाही. sohamला बोललो तुला काही खायचं असेल तर खा वडा वगैरे, तर पण त्यांना पण काही खाल्ले नाही. मला आई नको, मला पण काही भूक नाही आहे. आणि आता आम्ही जाणार आहोत इथं गोशाळेमध्ये. ही जी गोशाळा आहे ना, इथं नेहमी आम्हाला इथून दूध घ्यायला यायचो आम्ही. बऱ्याच व्हिडिओजमधनं तुम्हाला दाखवलं आहे, पण आता त्यांच्याकडे दूध थोडंसं कमी होतं, पण आता वाढलं आहे. त्यामुळं म्हटलं sohamला चला आपण तिकडून चाललो आहोत तर जाताना वाटेत दूध घेऊन जाऊया. आणि खूप छान इकडं गायींची म्हणजे निगा केली जाते. नंदुभाऊंची गोशाळा आहे ही.
बघा, देशी गाईचं आणि ताजं काढलेलं दूध ते लोक देतात आणि एकदम फ्रेश असते, पाणी बिणी काय मिक्स होत नाही, छान म्हणजे प्युअर असते. नेहमी आम्ही न्यायचो, पण आता काय त्यांच्यावर गाई कमी होत्या त्याच्यामुळं आम्हाला मिळत नव्हतं. आता गाई त्यांनी आणलेत जास्त, बोलले मेसेज केलेला त्यांनी की दूध जास्त आहे घेऊन जावा. म्हटलं sohamला चल इकडे आम्ही फिरायला आलो तर आठवण आली, म्हटलं गाईचं दूध घेऊन जाऊया आणि बरं पडतंय आपल्याला, हे चांगलं असतंय, एक टू दूध असते त्याच्यामुळं. चला आता जाऊया घरी. बिलकुल इकडे पाऊस नाही आहे आणि तिकडं पनवेल हायवेला किती पाऊस होता ना, एवढा पण नाही, पण तिकडे पाऊस बराच पडला, इकडे नाही, अंबरनाथला तर बिलकुल नाही.
हम्म.